महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची. श्री.रामचंद्र बनकर यांचे सामाजिक कार्य कौतुकास्पद: डॉ.प्रभाकर माळी. सामाजिक उपक्रम राबवून जपली सामाजिक बांधिलकी. पतसंस्थेच्या माध्यमातून नवीन व्यावसायिकांना, उद्योजकांना व गरजू नागरिकांना त्यांच्या मूलभूत गरजांसाठी सुलभ कर्ज पुरवठा करून तरुण उद्योजक तयार करण्यामध्ये त्यांचा मोलाचा हातभार आहे. तसेच समाजातील नागरिकांना सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून त्यांनी एका छताखाली आणण्याचा प्रयत्न करत असून श्री.रामचंद्र आरे अण्णा बनकर यांचे सामाजिक कार्य कौतुकास्पद असल्याचे गौरवोद्गार माजी नगराध्यक्ष डॉ.प्रभाकर माळी यांनी व्यक्त केलाय. क्रांतिज्योती महिला नागरी सहकारी पतसंस्था सांगोला बनकरवाडीचे संस्थापक, माऊली प्रतिष्ठानचे संस्थापक, क्षत्रिय माळी सोसायटीचे संचालक रामचंद्र आरे अण्णा बनकर यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्ष लागवडीसाठी झाडांची रोपे भेट देऊन सामाजिक कार्यातून सामाजिक बांधिलकी जोपासत साजरा केला. संस्थापक रामचंद्र आर.ए. अण्णा बनकर यांच्या मार्गदर्शनाखाली क्रांतिज्योती महिला नागरी सहकारी पतसंस्थेनं 3 वर्षात सांगोला तालुक्यातील नागरिकांचा विश्वास संपादन केलाय. संस्थेची 20 कोटी ठेवींकडे वाटचाल सुरू असून संस्थेनं आजपर्यंत 18 कोटींचे सर्व प्रकारचे कर्ज वाटप केले आहे. ग्राहकांच्या आग्रहास्तव संस्थेची नवीन एक शाखा नाझरा येथे सुरू होणार आहे. संस्थेनं ग्राहकांसाठी RTGS, NEFT, IMPS, locker, mobile banking व सर्व प्रकारच्या व्यवहाराचं SMS पिग्मीची सोय करून दिलेली असल्यामुळे अल्पावधीतच संस्थेचे ग्राहकांचा मोठा विश्वास संपादन केलेला आहे. तसेच माऊली प्रतिष्ठानच्या माध्यमातून वर्षभर सामाजिक उपक्रमाच्याद्वारे गरजूंनी मदतीचा हात देण्यामध्येही रामचंद्र बनकर यांचा हात असल्यामुळे बनकरवाडी परिसरासह सांगोला तालुक्यात नावलौकिक संपन्न केला आहे. प्रारंभी सकाळी संस्थापक रामचंद्र आरे अण्णा बनकर यांच्या वाढदिवसानिमित्त श्रीमती रतनबाई गणपतराव देशमुख व न्यू इंग्लिश स्कूलचे माजी प्राचार्य MD. बनकर, माजी नगराध्यक्ष मारुती आबा बनकर, बाळासाहेब झपके यांच्या वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी पतसंस्थेचे चेअरमन सौ भाग्यश्री बनकर, व्हाईस चेअरमन सौ दीपाली बनकर, संचालिका श्रीमती नीलाबाई अनंत कवळी, सौ सुशीला बनकर, सौ रेश्मा बनकर, सौ मनीषा उत्तम बनकर, सौ राणी बनकर, वैष्णवी शिंदे, अंकिता बनकर, अश्विनी बनकर, गीता खडतरे, तृप्ती बनकर, सौ मनीषा सदाशिव बनकर, ॲडव्होकेट चैत्रजा बनकर, सीमा बंडकर यांच्यासह पतसंस्थेच्या महिला सदस्य उपस्थित होत्या. सायंकाळी 8 वाजता माऊली प्रतिष्ठान व क्रांतीज्योती परिवाराकडून रामचंद्र आर.ए.
अण्णा बनकर अभिष्टचिंतन सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी शिवाजी नाना बनकर, CA उत्तम बनकर, सुरेश माळी, सोमनाथ राऊत यांनी रामचंद्र बनकर यांच्या कार्याचं कौतुक करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या सोहळ्यास ST Bankar, Bhimrao Bankar, advocate Bharat Bankar, Sambhaji Bankar, Vitthal Bankar, Somnath Bankar, Sachin Bankar, doctor Pravin Bankar यांच्यासह विविध संस्थांचे चेअरमन, सचिव, प्रतिष्ठित नागरिक, बनकरवाडी परिसरातील सर्व महिला भगिनी उपस्थित होत्या. कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी रमेश बनकर, गणेश अनंत कवळी, बाळासाहेब बनकर, योगेश बनकर, संदीप बनकर, चंद्रकांत बनकर, राहुल बनकर, महेश बनकर, तुषार बनकर, ओंकार बनकर, हर्षल वाघमारे, अमित बनकर, सुभाष वाघमारे, अनिकेत बनकर, युवराज बनकर, अभिजित बनकर, अजित बनकर, महादेव चौधरी यांच्यासह पतसंस्थेचे सर्व कर्मचारी, संत सावता युवा मंच बनकरवाडीच्या सर्व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.